Important. Okay, yes, आले का सगळे? सगळे येऊन राहिले की नाही? आले की गेले सगळे? आहेत आहेत आहेत. वा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ताई माई अक्का, विचार करा पक्का. क्रिएटिव्ह मॅथच्या चॅनलच्या बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर मारा एक धक्का, म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची परीक्षा झाली आणि दहावीची परीक्षा झाल्यानंतर आपल्या मनात अनेक प्रश्नांची एक सरबत्ती सुरू झाली असेल, अनेक प्रश्न पडले असतील की बाबा आता काय करू. सगळ्यात पहिली गोष्ट, आपले काही भाऊ बहीण आहेत, मित्र आहेत, लगेच मामाच्या गावाला गेले असतील, मस्तपैकी पिक्चर बघायला गेले असतील, वॉटर पार्कला गेले असतील, इकडे तिकडे फिरायला खूप धमाल, एकदम मजा चालू असेल बऱ्याच मुलांची, आहे की नाही? चालू आहे ना मजा? कमेंट बॉक्समध्ये सांगा किती मजा चालू आहे ती. एन्जॉय करत असाल तुम्ही, एन्जॉय करा. या दोन महिन्यामध्ये भरपूर धमाल करा, पण धमाल करण्यासोबत आपल्या आयुष्याचं भविष्याचं नियोजन करणं सुद्धा महत्वाचं आहे, नाही तर आयुष्य कमालीचं वाया जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आता पुढं काय बाबा, दहावीची परीक्षा पास झालो, चांगले मार्क मला मिळतील, परीक्षा दिली आणि आता पुढं काय बाबा, पुढं काय हा लय महत्वाचा मुद्दा आहे. कारण दहावी पास झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याला मार्ग, आपल्याला आयुष्य, आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे मार्ग आपल्याला समोर दिसतात. बघा कसं असतं, पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी, तिसरीतून चौथी, चौथीतून पाचवी, पाचवीतून सहावी, सहावीतून सातवी, आठवी, आठवीतून नववी आणि नववीतून दहावी, हे एकदम ठरलेला कार्यक्रम असतो. पण दहावी नंतर पुढचे कार्यक्रम बदलतात. दहावी नंतर काय अकरावीलाच जायचंय, ठीक आहे अकरावीला जायचं, पण अकरावीला कुठं जायचं? अकरावीला जाण्याचे पण तीन मार्ग आहेत. एक आर्ट्सला जातो, एक कॉमर्सला जातो, एक सायन्सला जातो, अजून एक मार्ग आहे I T आयला जातो, अजून एक मार्ग आहे डिप्लोमाला जातो, अजून सुद्धा दहावी नंतर वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आहेत, ते बरेचसे मार्ग आहेत. बरं डिप्लोमाला जायचं म्हटल्यावर तरी सुद्धा आणखी मार्ग, परत डिप्लोमाला जायचं म्हटल्यावर परत मेकॅनिकलला जाऊ, सिव्हिलला जाऊ, इलेक्ट्रिकला जाऊ, इलेक्ट्रॉनिक्सला जाऊ, कम्प्युटरला जाऊ, कुठं जाऊ? I T I मध्ये गेलं तर शेकडो कोर्सेस आहेत I T आयचे. डिझेल मेकॅनिकल आहे, वेल्डर आहे, फिटर आहे, इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक, कम्प्युटरचा ऑपरेटरचा आहे, ड्राफ्ट्समनचा आहे, त्याच्यानंतर बरेचसे कोर्सेस आहेत I T I मध्ये सुद्धा. पण नेमकं मी काय करू बाबा, करे तो क्या करे, बोले तो क्या बोले, काय करू मी, असा एक महत्वाचा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. पण त्या प्रश्नाचं उत्तर आपल्यातच असतं, आपल्यालाच शोधावं लागतं. बाहेर अमुक अमुक ठिकाणी स्वाम्या येतो, एखादा म्हणतो अमुक अमुक ठिकाणी भरपूर जॉब आहे ते कर, आपण बोंबलत ते करायला जातो आणि आयुष्याची माती होऊन जाते. भाऊ आपल्याला काय आवडतं, आपल्या काय स्किल आहे ते बघा. आपल्याला काय आवडतं त्याप्रमाणे जर शिक्षण घेतलं तर भविष्यात तिथे कितीही कॉम्पिटिशन असेल तरी आपण तिथे टॉपला असू. कॉम्पिटिशन किती महत्वाची आहे, ते किती मोठी आहे एखाद्या ठिकाणी ते नाही इम्पॉर्टंट. तुम्हाला काय आवडतंय ते घ्या. नोकरी नाही मिळाली तरी तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहून काहीतरी बिझनेस चालू करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो समजून घ्यायचंय. तर आता पटकन जाऊयात पुढं, पण पुढे जाण्याच्या अगोदर सर्व भाऊ बहीण ताई माई अक्का यांना विनंती आहे, पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला नसेल केला तर केला काय चॅनल सबस्क्राईब, चला पटकन. आता सगळ्यांना क्लिअर दिसत नसेल तर क्लिअर दिसतो, थांबा, क्लिअर दिसतंय का सगळ्यांना? ओके, एक मिनिट जरा क्लिअर करू आपण सगळं काही. हा चला ओके, आता सगळ्यांना नीट क्लिअर दिसत असेल. चला तर या ठिकाणी बघा, जर का तुम्ही अकरावीला गेला तर अकरावीला तीन ऑप्शन असतात.
आर्ट्स है, कॉमर्स है, सायन्स है, भगवान का दिया हुआ सब कुछ है. आर्ट्स है, कॉमर्स है, सायन्स. आता घ्यायचं कुठं ऍडमिशन, हा मोठा प्रश्न. कुठं घ्यायचं ते लास्टला आपलं फायनल होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, एक सायन्स शाखा असते तुम्हाला. सायन्समध्ये काय असतं माहिती आहे का मित्रांनो? सायन्स मधून तुम्ही जाऊन पुढे काय करू शकता? सायन्समध्ये विषय कुठले असतात? पहिली गोष्ट, सायन्समध्ये विषय कुठले असतात मेन म्हणजे सायन्स सगळे इंग्लिश मधून असते, लक्षात घ्या. आता माझ्या सर्व भाऊ बहिणांना विनंती आहे, जे ताई माई अक्का सायन्स घेणार असतील भविष्यामध्ये, सायन्स घेतो चला साठ सत्तर टक्के पडले तरी, पण सायन्सला जाण्याच्या अगोदर या दोन महिन्यामध्ये आपला इंग्लिश विषय चांगला करा. इंग्लिश वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. चांगलं आहे तर इंग्लिश वाचता नाहीत, लिहिता येत नाही, बोंबलत चालला सायन्सला, असं काय करू नका. तर पहिली गोष्ट इंग्लिश नीट करा, कारण सायन्समध्ये विषय असतात physics, chemistry, math, <coughs> biology, I T यांसारखे विषय असतात आणि याच्यामध्ये मराठी पण असतो आणि आपला इंग्लिश सुद्धा असतो. हम्म एक मिनिट जरा पाणी पितो. तर हे सगळे विषय आपल्याकडे असतात. फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, मॅथ्स आहे, बायोलॉजी आहे. फिजिक्स म्हणजे पदार्थ विज्ञान, केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र, मॅथ्स म्हणजे गणित, बायोलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र, I T म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यांसारखे विषय तुम्हाला सायन्स फील्डमध्ये असतात सायन्सला अकरावीला ऍडमिशन घेतलं तर. आता हे सायन्स मधून तुम्ही जाऊन पुढे काय बनणार बाबा? सायन्स मधून जाऊन तुम्ही काय बनू शकता पुढे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग करू शकता. इंजिनिअरिंगला म्हणजे बारावी जर का तुम्ही सायन्स केलं तर तुम्ही ती परीक्षा असते, एंट्रन्स एक्झाम देऊन तुम्ही सीईटीला सॉरी एंट्रन्स एक्झाम देऊन तुम्ही डिग्री करू शकताय. त्याचबरोबर मेडिकल फील्डमध्ये जाऊ शकताय. मेडिकल फील्डमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही डॉक्टर बनू शकताय. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या या ठिकाणी फार फार्मसी करून तुम्ही मेडिकल उघडू शकताय किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये तुम्ही जॉबला लागू शकताय. त्याचबरोबर बीएससी नर्सिंग असतो. बारावी सायन्स नंतर बीएससी नर्सिंगचा एक अभ्यासक्रम असतो, तो सुद्धा तुम्ही करू शकता. तर बरेचसे ऑप्शन आहे. बायोटेक्नॉलॉजी असेल, त्याचबरोबर डाटा सायन्स असेल, तुम्ही बऱ्याच क्षेत्रामध्ये सायन्स नंतर पुढे जाऊन करू शकताय. सायन्स मधून पुढे जाऊन तुम्ही इंजिनिअरिंग किंवा आहेच, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देऊ शकताय. पंधरावी जर तुम्ही कंप्लीट केली, बीएससी पंधरावी पर्यंतचे शिक्षण घेतलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देऊ शकताय. एमपीएससी, युपीएससी असेल, या सगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकताय. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखी बऱ्याचशा गोष्टी करू शकता. बीएससी नंतर एमएससी करून तुम्ही डायरेक्ट वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये तुम्ही जॉबला जाऊ शकताय. शिक्षक बनू शकताय. तुम्हाला टीचर बनायचं असेल तर टीचर सुद्धा बनू शकताय. तर बरेचसे ऑप्शन तुमच्याकडे आहेत पुढे. त्याच्यानंतर आपल्याकडे येतं कॉमर्स. सगळ्यात शेवटी तुमचे जे काही प्रश्न आहेत ना, तुमच्या प्रश्नांची पण उत्तरं देणार. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तुमच्या करिअरच्या संदर्भात तर त्यावर पण आपण चर्चा करू. तुमच्या प्रश्नांची उत्तरं पण मी शेवटी देणार आहे. त्याच्यानंतर कॉमर्स. भावांनो, कॉमर्सला मराठीत वाणिज्य शाखा म्हणतात. याच्यामध्ये सब्जेक्ट आहे अकाउंट आहे, इकॉनॉमिक आहे, बिझनेस स्टडी आहे, मॅथमॅटिक्स पण विषय असतो. पण अकाउंट म्हणजे तुमचा बुक किपिंग अँड अकाउंटन्सी आहे, मॅथमॅटिक विषय असतो, इकॉनॉमिक्स असतो, एस पी ओ सी वगैरे या प्रकारचे बरेचसे विषय असतात तुम्हाला, जे तुमच्या अकाउंटशी रिलेटेड असतात. तर हे अशा प्रकारचे इथे विषय आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय बनता येऊ शकतं, तुम्ही सीए बनू शकताय, तुम्ही एम बी ए करू शकताय. एम बी ए करून वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांमध्ये तुम्ही जॉबला लागू शकताय. बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकताय, बँकिंगच्या परीक्षा असतात त्या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकताय. डिजिटल मार्केटिंग असेल, त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकताय भविष्यामध्ये कॉमर्स फील्डला जाऊन. कॉमर्समधून पुढे जाऊन सुद्धा तुम्ही कॉमर्समधून जर का तुम्ही पंधरावी पर्यंतचं शिक्षण घेतलं तर त्याला आपण बीकॉम म्हणतो. तुम्ही बीकॉम केल्यानंतर तुम्ही बीकॉम केलं की नंतर तुम्हाला पुढे सुद्धा बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी आहेत. तुम्ही पंधरावी पर्यंतचं शिक्षण घेतलं की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊ शकताय, स्पर्धा परीक्षा एमपीएससी युपीएससी सारख्या स्पर्धा परीक्षा तुम्ही देऊ शकताय. त्याचबरोबर टीचर बनायचं असेल तर तुम्ही टीचर करू शकता, बीएड वगैरे करू शकताय. तर बऱ्याचशा ऑप्शन तुम्हाला कॉमर्स नंतर सुद्धा पुढे आहेत. आणि कॉमर्स तुम्हाला मराठी कॉमर्स पण असेल आणि इंग्लिश कॉमर्स सुद्धा असतं. काही मुलं मराठी कॉमर्सला ऍडमिशन घेतात, काही मुलं इंग्लिश कॉमर्सला. परंतु अकरावी बारावी तुम्ही मराठी कॉमर्स केलं तरी तुम्हाला तेरावी पासून कॉमर्स सगळं इंग्लिशमधून असतं. त्याच्यामुळे शक्यतो इंग्लिश कॉमर्स घेतलेलाच फायदा होतो. पुढचा शेवटचा आपल्याकडे आर्ट्स आहे आणि त्याच्यानंतर मी डिप्लोमा आणि I T I वरती पण बोलणार आहे. आर्ट्स मधला कसा विषय, आर्ट्स जर तुम्हाला कला शाखेत जर का तुम्हाला जायचं असेल तर कला शाखेमध्ये आर्ट्सला विषय कुठले असतात? हिस्ट्री म्हणजे इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, समाजशास्त्र आहे, त्याच्याच बरोबर मानसशास्त्र आहे, भूगोल आहे, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे. असे बरेचसे विषय मित्रांनो, तत्वज्ञान सारखे विषय असतात तुम्हाला. असे बरेचसे विषय या ठिकाणी तुम्हाला आर्ट्स मधून असतात आणि हे मराठीमधून असतात. आर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला इंग्लिश आर्ट्स घ्यायचं असेल तर तुम्ही इंग्लिशमधून शिकू शकताय, मराठीमधून पण आर्ट्स आहे. मग शक्यतो मराठीतून जास्तीत जास्त आहे, बऱ्याच कॉलेजमध्ये आपल्याकडे इंग्लिशमधून कमी प्रमाणामध्ये आहे. ओके, करिअरमध्ये तुम्ही युपीएससी एमपीएससी सारख्या परीक्षा ज्या मुलांना द्यायच्या असतात तर ती मुलं जास्त करून आर्ट्सला घेतात ऍडमिशन. तुम्ही जर्नालिझम पत्रकारिता करू शकताय, तुम्ही लॉ करू शकताय, तुम्ही टीचिंग मध्ये जाऊ शकताय, तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करू शकताय. तर आर्ट्स मधून सुद्धा बऱ्याचशा ऑप्शन्स आहे. मराठी सारखा विषय घेऊन तुम्ही पुढे पत्रकारिता करू शकताय, तुम्ही ब्लॉग रायटिंग करू शकताय. इतिहास सारखा विषय घेऊन, इतिहास भूगोलासारखे विषय घेऊन सुद्धा तुम्ही बऱ्याचशा चांगल्या चांगल्या ठिकाणी जॉबला जाऊ शकताय. पण शक्यतो कला शाखेमधून जर तुम्हाला जॉब पटकन मिळत नाही, कारण तुम्हाला ग्रॅज्युएशन करून सुद्धा पुढे बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. ज्या मुलाला वाटतं की बाबा माझं मला खूप कमी मार्क मिळाले आणि आर्ट्सला जायचं, तर तो पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकतो. पण पोलीस भरतीसारखी परीक्षा आहे तिथे सुद्धा जाता जाऊ शकता. बारावी नंतर परीक्षा असतात तर त्या त्या त्यासाठी सुद्धा तुम्हाला या आर्ट्स शाखेमधून तुम्ही जाऊ शकता. ऑपॉर्च्युनिटी आहेत भरपूर, पण त्या ऑपॉर्च्युनिटीज आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण त्या ऑपॉर्च्युनिटीज शोधत नाही, तर या ऑपॉर्च्युनिटी आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे, संधी वगैरे. ठीक आहे, याच्यानंतर पुढे आपल्याकडे एक ऑप्शन आहे पॉलीटेक्निक डिप्लोमा. डिप्लोमाला जर तुम्ही बघितलं तर तीन वर्षाचा हा कोर्स असतो, दहावी नंतर तीन वर्ष. आणि तुमच्याकडे इथे याच्यामध्ये सुद्धा खूप सारखे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय असतात. याच्यामध्ये केमिकल असेल, त्याच्यानंतर तुम्हाला मेकॅनिकल असेल, कम्प्युटर असेल, इलेक्ट्रिकल असेल, अशा प्रकारे आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी डिप्लोमा तीन वर्षाचा पूर्ण केला की तुम्हाला इंजिनिअरिंगला डायरेक्ट दुसऱ्या वर्षात ऍडमिशन मिळतं आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला लवकर जॉब मिळू शकतो. डिप्लोमा तुमचा कंप्लीट झाला की तुम्हाला पटकन एखाद्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो. जसं तुम्ही जर काय ग्रॅज्युएशन केलं पाच वर्ष, समजा समजा तुम्ही जर का पाच वर्ष तुम्ही आर्ट्सला गेलात, पहिली म्हणजे अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी किंवा कॉमर्स जरी केलं किंवा सायन्स जरी केलं तरी जॉब मिळत नाही. पण तुम्ही डिप्लोमा केला असेल तीन वर्षाचा फक्त दहावी नंतर, तरी तुम्हाला लगेच जॉब मिळू शकतो कंपन्यांमध्ये वेगळ्या प्रकारच्या. मुंबई जिथं M I D C area आहे, फक्त मुंबई, पुणे किंवा नागपूर या साईडला तुम्हाला जिथं कंपनी आहे तिथं पटकन जॉब मिळेल, बरोबर. तर ती एक संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर I T I जर तुम्ही केला तर I T I मध्ये सुद्धा कसं असतं, बरेचसे जे कोर्सेस आहेत एक ते दोन वर्षाचे स्किल बेस्ड कोर्स असतात. तर याच्यामध्ये भरपूर सारे कोर्स आहेत I T I मध्ये सुद्धा, म्हणजे शेकडो कोर्सेस आहेत. तर तुम्हाला जो कोर्स आवडेल तो तुम्ही घेऊ शकताय. तो कोर्स झाल्यानंतर तुम्हाला एक एक वर्ष एका वर्षाची तुम्हाला एक इंटर्नशिप करावी लागते, अप्रेंटिसशिप करावी लागते. ती अप्रेंटिसशिप झाल्यावर पण दुसरी एक परीक्षा असते, ती दिली की मग तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये जॉबला जाऊ शकताय. त्याचबरोबर रेल्वे भरती असेल किंवा या रेल्वे भरतीमध्ये सुद्धा काही जागा निघतात खास I T I साठी. माझा एक मित्र तो आता मेट्रोमध्ये रेल्वेमध्ये लागले, माझे एक दोन मित्र रेल्वेत लागलेले I T I झाल्यानंतर, त्यांचा I T I झाला होता, तर त्याच्यामुळे ऑपॉर्च्युनिटी आहे. त्याचबरोबर म्हणजे याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन, फिटर आहे, मेकॅनिकल आहे, वेल्डर आहे, भरपूर I T I असतात. आणि तुम्हाला या ठिकाणी हाय डिमांड आहे, तुम्हाला इंडस्ट्रियल एरियामध्ये आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये सुद्धा तुम्हाला इथं संधी या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो आज आपण बघितल्या. आता याच्यामध्ये जर तुम्हाला काय डिसाईड करायचं, तुम्हाला या ठिकाणी कुठं जायचं हे कसं तुम्ही ठरवणार की सर आता एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, आता मी काय करावं, आम्ही काय केलं पाहिजे, कुठं म्हणजे कसं निवडावं की बाबा मी आर्ट्सला गेलं पाहिजे, कॉमर्सला गेलं पाहिजे, सायन्सला गेलं पाहिजे. तर त्यासाठी पहिली गोष्ट आहे ना, आयडेंटिफाय your interest. तुमचा इंटरेस्ट काय, स्ट्रेंथ काय, तुम्हाला काय आवडतंय आणि तुमची ताकद काय ते ठरवलं पाहिजे. एखाद्या मुलाला बाबा समजा चित्र काढायला खूप आवडतंय किंवा वेगळ्या प्रकारचे स्केच करायला त्याला आवडतंय, तर तो ड्राफ्ट्समन सारखा एखादा तो सिव्हिल इंजिनिअरिंगला जाऊ शकतो चांगल्या प्रकारे, सिव्हिल इंजिनिअरिंग तो करू शकतो. किंवा जर त्याच्याकडे पैसाच नाहीये खूपच, किंवा चित्र काढायला आवडतंय पण त्याला टक्के खूप कमी आहे, इंजिनिअरिंगला ऍडमिशन नाही घेऊ शकत, तर त्याला ड्राफ्ट्समन सारखा एक कोर्स असतो I T आयचा, तो I T आयचा कोर्स केला तरी सुद्धा चांगल्या भविष्यामध्ये फायदा असू शकतो. म्हणजे माझा एक मित्र आहे, त्याने ड्राफ्ट्समनचा कोर्स केला, त्याला आता चांगले चांगला सॅलरी चांगली सॅलरी आहे त्याला. एखादा मुलगा आहे, त्याला समजा बाबा ऑटोमोबाईलमध्ये खूप आवड आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यांचे पार्ट तो दुरुस्त करतो, घरामध्ये असलेली टू व्हीलर बाबांची पटकन तो दुरुस्त करतो, पण त्याला टक्के कमी पडलेले आहेत, कमी टक्के पडलेत, मग कमी टक्के पडले असेल तर तो I T I घेऊ शकतो, मेकॅनिकल असेल किंवा ऑटोमोबाईल I T I असतो तो करू शकतो. आणि जर त्याला चांगले नव्वद पंच्याण्णव टक्के असेल तर तो मग पुढे इंजिनिअरिंगला जाऊ शकतो, मेकॅनिकल इंजिनिअरिंग वगैरे करू शकतो. तर सगळ्या म्हणजे अशा तुमच्या स्ट्रेंथ काय, तुम्हाला काय आवडतंय, ते इंटरेस्ट एरिया काय तो तुम्ही बघितला पाहिजे. टीचिंगची आवड आहे, तुम्हाला दुसऱ्यांना शिकवायला आवडतंय, तर मग तुम्ही डीएड बीएड करू शकताय. आणि डीएड बीएड करून आज नोकऱ्या मिळत नाहीये, पण नोकऱ्या जरी नसेल मिळत आणि तुम्हाला शिकवण्याची खूप आवड आहे तर तुम्ही युट्यूबला येऊन तुम्ही शिकू शकताय. आज वेगवेगळ्या प्रकारच्या कोचिंग क्लासेसमध्ये खूप चांगला पैसा आहे.
म्हणजे आता मुंबई पुण्यासारख्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर शाळेमध्ये शिकवायला जाणारा एखादा शिक्षक जेवढे कमवत नाही त्याच्यापेक्षा जास्त एखादा टीचर कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन कमवतोय. म्हणजे अशी सुद्धा परिस्थिती आहे. टीचिंग चांगली असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकताय. म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा इंटरेस्ट कशात आहे, दुसरी गोष्ट भविष्यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज कशा आहेत त्या फील्डमध्ये, आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट तुमच्या पालकांचं, शिक्षकांचं आणि तुमचे करिअर काउन्सिल कन्सल्टंट असतात किंवा काही तुमच्या भावांचं, बहिणींचं, यांच्या सगळ्यांच्या तुम्ही या ठिकाणी काही मतं घेऊ शकताय, त्यांच्याशी चर्चा करू शकताय. तर या सगळ्या गोष्टी आहेत इथं. ठीक आहे. आता याच्यानंतर मित्रांनो तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी आता आपले बरेचसे मित्र आहेत, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. तर या ठिकाणी बघा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आपले बरेचसे विद्यार्थी आहेत. फक्त एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, नवीन असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, येस. तर बघा या ठिकाणी आपले बरेचसे स्पर्धा परीक्षा कोणत्या आहेत. बघा स्पर्धा परीक्षांचा जर विचार केला, स्पर्धा परीक्षा वेगवेगळ्या प्रकारच्या. आता स्पर्धा परीक्षेमध्ये बघा आपण म्हणतो एमपीएससी आहे, युपीएससी आहे, या स्पर्धा परीक्षा तर आपल्याकडे आहेतच, पण या स्पर्धा परीक्षांसोबत रेल्वे भरती असेल, पोलीस भरती असेल, या पण स्पर्धा परीक्षा, तर या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरपूर संधी असते. ओके, तर इकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. एकच मिनिट, या ठिकाणी काही फोन येत आहेत मला एवढं, हां ठीक आहे, एकच मिनिट. हां, तर आपल्याकडे या ठिकाणी एका विद्यार्थ्याने आपल्याला प्रश्न विचारला होता की सर स्पर्धा परीक्षा कोणकोणत्या आहेत. बघा याच्यामध्ये सायन्समध्ये कोणकोणते सब्जेक्ट घ्यावे. आता सायन्समध्ये साक्षीचा प्रश्न आहे की सायन्समध्ये कोणकोणते सब्जेक्ट घ्यावे. तर बघा सायन्समध्ये तुम्हाला काय करायचंय, समजा एखाद्या मुलाला इंजिनिअरिंगला जायचंय तर त्यांनी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ घेतला तरी चालेल. पण तुमचं जर स्वप्न असेल की बाबा मला पुढे बीएससी नर्सिंग करायचंय किंवा मला पुढे मेडिकल फील्डला जायचंय, तर तुम्ही सायन्सला गेल्यावरती तुम्ही बायोलॉजी हा विषय कंपल्सरी गेला घेतला पाहिजे. बायोलॉजी नसेल तर मग तुम्हाला पुढे अडचण निर्माण होईल की तुम्हाला पुढे या फील्डमध्ये जाताना मेडिकल फील्डमध्ये, म्हणजे तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये जायचंय ते ठरवून तुम्हाला तसे विषय घ्यावे लागतात. पुढे लाईफ it's an opportunity कडून प्रश्न आहे की आर्ट्स इंग्लिश में होता है या मराठी में. आर्ट्स जो आहे तो शक्यतो बऱ्याच कॉलेजमध्ये मराठीमध्ये आहे आणि काही ठिकाणी इंग्लिशमध्ये सुद्धा आहे, पण आर्ट्स मराठीमध्येच जास्तीत जास्त कॉलेजमध्ये आहे. तुम्हाला मराठीमध्ये पण घेऊ शकताय आणि जर इंग्लिशमध्ये घ्यायचं असेल तर काही कॉलेजेसमध्ये इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. युपीएससी बद्दल जरा माहिती सांगा. U P S C Union Public Service Commission, युपीएससीच्या मार्फत मित्रांनो बघा तुम्हाला I A S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल तर तुम्ही युपीएससीच्या परीक्षा देऊ शकताय. पण पंधरावी झाल्यानंतर कुठल्याही स्ट्रीममधून, आर्ट्स, कॉमर्स असेल, सायन्स असेल, तर त्याच्यामधून जर तुम्ही पंधरावी पर्यंतचं शिक्षण घेतलं की त्याच्यानंतर तुम्हाला या स्पर्धा देता येतात. युपीएससी असू दे किंवा एमपीएससी असू दे, त्या तीन टप्प्यामध्ये होतात. पहिली गोष्ट एक पूर्व परीक्षा होते, ती पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तो तुम्हाला मुख्य परीक्षा द्यावी लागते. मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर इंटरव्ह्यू असतो आणि त्याच्यानंतर मग तुमचं सिलेक्शन होतं. तर ही सगळी प्रक्रिया यामध्ये असते. याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बघूयात. ओके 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 चला, या ठिकाणी बरेच मुलं या ठिकाणी बरेचसे प्रश्न विचारतायत. तर या ठिकाणी बघा, हां बघूयात आणखी कोण काय विचारलं का. ठीक आहे, तर मला असं वाटतं की एवढेच प्रश्न होते आजचे. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. सगळ्यांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो, तुम्ही बरीच जण बराच वेळ होतात. तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. अधूनमधून आपण लाईव्ह येऊयात. दहावीचा निकाल असेल, त्याचे अपडेट्स असतील, आता नववीच्या सुद्धा व्हिडिओ येत राहतील, पुढच्या वर्षी आता अकरावीच्या सुद्धा व्हिडिओ येत राहतील, त्यावरती पण आपली चर्चा सुरू होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आता या आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.